तुम्हाला आठवतंय का, आपल्या गावी रात्रीच्या वेळी जागते रहोचा पहारा देणारे गोरखा हे आपल्या घराचं, गल्लीचं आणि गावाचं रक्षण करायचे. पण केवळ गावाचं अथवा गल्लीचं नाही, तर थेट आपल्या देशाचं रक्षण करण्याचं काम नेपाळमधले हेच गोरखा सैनिक करतायत. अर्थात गोरखा रेजिमेंट ही आपल्या आत्तापर्यंतच्या देशातल्या सगळ्या युद्धांमध्ये मोठी कामगिरी करणारी सैनिकांची एक तुकडी आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण भारताच्या एकूण सैन्यामध्ये चाळीस हजार सैनिक हे गोरखा आहेत. पण तुम्हाला या रेजिमेंटचा इतिहास माहिती आहे का? नेपाळ देशाच्या सैन्याची ही तुकडी भारतासाठी का काम करते? कारगिलच्या युद्धात, दोन्ही महायुद्धात त्यांनी काय कामगिरी बजावली आहे, त्यांचा इतिहास काय, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात Cut To Cut. जवळजवळ दोनशे दहा वर्षांपूर्वी अँग्लो नेपाळ युद्धात गोरखा यांनी लढून स्वतःला सिद्ध केलं आणि त्यावेळी ब्रिटिश मेजर जनरलने पहिली गोरखा रेजिमेंट तुकडी स्थापन केली. या तुकडीने शीख युद्ध, अफगाण युद्ध आणि तसंच अठराशे सत्तावन्नच्या भारतीय उठावातही सहभाग घेतला. मग पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध, ज्यामुळे गोरखा सैन्याची संख्या वाढत गेली. नंतर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस ब्रिटन, भारत आणि नेपाळमध्ये त्रिपक्षीय करार झाला. आता त्रिपक्षीय करार म्हणजे काय, तर एकोणाविसाव्या शतकात नेपाळमधले गुरखा हे ईस्ट इंडिया कंपनी आणि ब्रिटिश भारतीय सैन्यात सेवा देत होते. त्यांच्या सेवेच्या अटी आणि नियम हे ब्रिटिश भारतीय अधिकाऱ्यांच्या हातात होते आणि स्वातंत्र्यानंतर दोन्ही सरकारमध्ये गोरखा रेजिमेंटचं विभाजन करण्याचा निर्णय घेण्यात आला. सहा गोरखा युनिट्स या भारताच्या सैन्याचा भाग झाल्या आणि चार या ब्रिटिश सैन्यात गेल्या आणि या करारावर युनायटेड किंगडम, भारत आणि नेपाळच्या स्वाक्षऱ्या आहेत, ज्याला त्रिपक्षीय करार असं नाव दिलं गेलं. या करारानुसार गोरखा रेजिमेंटमध्ये फक्त नेपाळचे नागरिकच भरती होऊ शकतात. आता नेपाळची संख्या ही जवळपास तीन ते साडेतीन कोटीची आहे आणि त्यात बत्तीस हजार ते बेचाळीस हजार लोक हे गोरखा रेजिमेंटमध्ये आहेत. ते सात गोरखा रेजिमेंटमध्ये विभागले गेलेत. आता गोरखा रेजिमेंट भारतासाठी महत्त्वाची काय, तर या रेजिमेंटने पहिल्या दुसऱ्या महायुद्धासोबतच भारताच्या महत्त्वाच्या युद्धामध्ये म्हणजेच कारगिलच्या युद्धामध्ये देखील महत्त्वाचं काम करून भारताला विजय मिळवून दिला. कारगिलच्या युद्धामध्ये अकरावी गोरखा रायफल ही खलुबर, कुकुरथग आणि पाईंट यासारख्या महत्त्वाच्या शिखरांवर पुन्हा कब्जा करण्यासाठी लढत होत्या. गोरखा रायफल्सचे लेफ्टनंट कर्नल मनोज पांडे यांनी खलुबर इथल्या हल्ल्यामध्ये स्वतःचा जीव गमावला आणि युद्धात परमवीर चक्र पुरस्कार मिळवणारे हे पहिले सैनिक बनले. या युद्धात अकरावी गोरखा रायफल्स ही महत्त्वाची युनिट ठरली. गोरखा रेजिमेंटमध्ये अकरा बटालियन आहेत. ज्यावेळी त्रिपक्षीय करार झाला त्यावेळी सहा बटालियन या भारताला मिळाल्या आणि इंग्लंडच्या चार बटालियनपैकी सातवी आणि दहावी गोरखा बटालियन, ज्यात मोठ्या प्रमाणाने नेपाळमधले लोक भरती होते, त्यांनी भारतीय सैन्यात सामील होण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे भारताने सातव्या आणि दहाव्या गोरखा रायफल्समधल्या सैनिकांना एकत्रित करून सातवी गोरखा रायफल पुन्हा स्थापन केली. त्यानंतर या रेजिमेंटने एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात भारतासाठी मोठं काम केलं. या सगळ्या गोष्टींचा विचार करून ही रेजिमेंट भारतीय सैन्यासाठी महत्त्वाची ठरली. तसंच नेपाळमध्ये देखील पंच्याण्णव हजार सैनिक आहेत आणि या सैनिकांना लागणारे सगळे हत्यार, इतर साहित्य हे भारत पुरवतो. त्रिपक्षीय करारानुसार गोरखा रेजिमेंटमधले सगळे सैनिक हे नेपाळी नागरिक म्हणूनच भरती होऊ शकतात आणि नेपाळी म्हणूनच काम करायचं आणि रिटायरमेंट नंतर नेपाळी नागरिक म्हणूनच परत स्थायिक व्हायचं. भारत आणि ब्रिटिश सैन्यातील गोरखा सैनिकांना समान मूलभूत वेतन दिलं जातं आणि ज्या देशात ते सेवा देतील तिथले जीवन आवश्यक खर्चामधला फरक लक्षात घेऊन भत्ते वेगळे दिले जाऊ शकतात, असं देखील या त्रिपक्षीय करारात नोंदवलं आहे.
प्रत्येक गोरखा सैनिकाला तीन वर्षातून एकदा नेपाळमध्ये जास्त काळ रजेची परवानगी दिली जाईल आणि एकदा का त्या सैन्यात भरती झाले की जगभरात कुठेही पाठवले जाऊ शकतात. खरं तर भाडोत्री सैनिक ही प्रथा फार जुनी आहे, पण गोरखा सैनिक ज्या पण सैन्यात सामील होतील त्यामध्ये त्यांना पूर्णपणे समाविष्ट केले जाईल आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना भाडोत्री सैनिक असं म्हटलं जाणार नाही, हा या करारामध्ये नोंद आहे. हा करार ब्रिटिश सैन्यातल्या साडेतीन हजार गोरखा सैनिकांवर आणि भारतीय सैन्यातल्या जवळपास चाळीस हजार गोरखा सैनिकांवर लागू होतो, पण नेपाळी सैन्यातल्या गोरख्यांवर हा करार लागू होत नाही. ह्या गोरखा सैनिकांची भरती ही नेपाळमधूनच केली जाते आणि त्याचसोबत नेपाळी महिलांनाही या सैन्यात भरती केले जातं. याचं सेंटर भारतातील प्रमुख शहरांभोवती आहे, ज्यात चार गोरखा प्रशिक्षण केंद्र आहेत. एक उत्तर प्रदेशमध्ये लखनौमध्ये, तर हिमाचल प्रदेशातल्या साबाथू, उत्तर प्रदेशमधल्या वाराणसी, मेघालयमधल्या शिलाँग, गोरखपूर, कुनराघाट अशा शहरांमध्ये. ह्या गोरख रेजिमेंटवर दोन हजार तीन मध्ये एल ओ सी कारगिल हा बॉलिवूड चित्रपट देखील प्रदर्शित झाला. अजय देवगण याने लेफ्टनंट मनोज कुमार पांडे यांची भूमिका साकारली होती. तसंच दोन हजार तेवीस मध्ये आठव्या गोरखा रायफल्सचे फील्ड मार्शल मानेकशॉ यांच्या जीवनावर आधारित सॅम बहादूर हा चित्रपट देखील प्रदर्शित झाला. भारताच्या वैयक्तिक गोरखा रायफल रेजिमेंटला गोरखा ब्रिगेड असं देखील नाव दिलं गेलं होतं. तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती होत्या का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.